नमस्कार पेडणे मलातल्या हुगवे पोरसकडे नंयच्या वाठारात तेरेखोल नदीच्या देगेक राती गोळीबार झाला अशी खबर मिळाल्या आणि तातुतल्यान रमेश पासवान आणि लाल बहादूर गोंड हे दोन कामगार बरेच जखमी झाल्या एका कामगाराच्या हातीतल्या तातून तर दुसऱ्या मनेतल्या गोळी गेली असा आणि तांचे उपचार सध्या बांबोळे हॉस्पिटलात सुरू असतात याविषयी पेडणे पोलीस निरीक्षक सचिन लोकरे यांच्याकडे संपर्क साधला असता एक्झेक्टली प्लेशीर गोळीबार झाला आणि कित्या खातीर गोळीबार झाला हे आजून मेरेन कळ ना जो मेरेन जे जखमी दोन कामगार बांबोळे हॉस्पिटलात उपचार सुरू असतात एकातल्या जी गोळी लागलेली ती गोळी काढलेली असा त्या उपरांत तो स्टेटमेंट दितलो त्या उपरांत नक्की क्या खात आणि कोणी गोली बार केला हाचो उलगडो शक्यता असा पेडणे पोलीस तपास करीत असा हंगासर आम्ही पळतात तेरेखोल नयत व्हडा प्रमाणान रंव काढताना कामगार जे असतात ते कामगार आपल्या पोटा खातीर येतात पण काही जणांचं रेव काढपास विरोध असा आणि तातून उगवे वाठारातले जे शेतकार भाव असतात बागायतदार भाव ते म्हणतात सदांच आमच्या वाढारात रेव काढू नका हे आमकां पडलेले ना पण हो गोळीबार झाला तो रेव काढपाच्या हेतूतल्या झाला की आणि क्या खातीर झाला की हे कामगार आणि हो शोध सध्या पोलीस घेत असा पूर्ण लोकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले असा सरकार हाची बेगोबेग दखल घेऊन जे कोण गुन्हेगार असतले त्यांना शासन करची अशी या माध्यमातून आम्ही मागणी करता हा निवृत्ती शिरोडकर पेडणे लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा